नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. अर्थात आज केंद्र सरकारची कसोटी लागणार आहे, त्याविषयी आपण बोलणारच आहोत. एक मोठी बातमी येते, संपाच्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. संपाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना मोठा दिलासा आज आपण बघतोय. बेस्टचा संप असल्यानं नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय, खास करून विद्यार्थ्यांना. अनेकांच्या आज परीक्षा आहेत, मात्र विद्यार्थ्यांना उशीर झाला तरी वर्गात घेण्याच्या सूचना ज्या आहेत त्या आता मंत्रालयाने दिलेल्या आहेत. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरतीच आपण बघितलं, मोदी सरकारनं आरक्षणासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास सवर्णांच्या आरक्षणात दहा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. निवडणुकीच्या आधी हा मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक असल्याचं आता मानलं जात आहे. देशात पहिल्यांदाच आर्थिक निकषावर आरक्षण, सरकारनं वाढवली आरक्षणाची मर्यादा, आरक्षणात दहा टक्क्यांनी वाढ, सरकार करणार घटना दुरुस्ती. निवडणुकीच्या आधी मोदींचा मास्टर स्ट्रोक, मंडल नंतरचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. घटना दुरुस्तीचं सरकार समोर आव्हान, सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं जाण्याची शक्यता. पराभव दिसताच आरक्षणाची खेळी, तीन राज्यातल्या पराभवामुळे निर्णय, सवर्ण वोट बँक जपण्याचा प्रयत्न. सुप्रीम कोर्टानं देशात पन्नास टक्केच आरक्षण ठेवण्याची मर्यादा घालून दिली आहे. मोदी सरकारनं यात आता दहा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्यांदाच आर्थिक निकषावरती हे आरक्षण दिलं जात आहे. पण हा निर्णय घेण्यामागे काही कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण, मोदींना लोकसभा निवडणुकीत पराभव दिसू लागलाय. तीन राज्यातल्या पराभवात त्यांना पराभवाचा ट्रेलर दिसला होता. सवर्णांच्या मतांवरती भाजपची मदार असते, पण हेच सवर्ण भाजपवर नाराज होते. त्यांना पुन्हा आपल्या बाजूनं वळवण्यासाठी हा मास्टर स्ट्रोक लगावण्यात आलाय. मराठा, जाट, पाटीदार या संख्येनं मोठ्या असलेल्या जाती आपल्या बाजूनं वळवण्यासाठी मोदी सरकारची ही चाल आहे. पण आर्थिक निकषातनं आरक्षण मिळवण्यासाठी काही निकष आहेत. आठ लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न, शेत जमीन पाच हेक्टरपेक्षा कमी असावी, घर एक हजार स्क्वेअर फुटापेक्षा कमी असावं, पालिका क्षेत्रात नव्याण्णव मीटरपेक्षा कमी जमीन असावी, पालिका क्षेत्राबाहेर एकशे एक्क्याण्णव मीटरपेक्षा कमी जमीन असावी.
रिझर्वेशन हे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू शकत नाहीत. तीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आंबेडकरांनी हे विधान केलेलं आहे घटना समितीमध्ये आणि तोच निर्णय सर्वोच्च न्यायालयाने इंद्रा साहनी केसमध्ये उचलून धरलेला आहे. तेव्हा आत्ताची पोझिशन जी आहे राज्यघटनेची ती पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. आणि आता जर का तुम्ही पन्नास टक्के, मी ऐकलं आत्ता ते मंत्री असं म्हणाले की पन्नास टक्क्याला आम्ही धक्का लावणार नाही आहे, हे दहा टक्के आणखी त्याच्यात वाढवणार आहोत, म्हणजे साठ टक्क्यावर जाईल, तर याच्यावर लगेचच स्टे येईल.
सरकारच्या निर्णयानंतर आता प्रश्न निर्माण होतो तो दलितांचा. सवर्णांना आर्थिक निकषावरती आरक्षण दिल्यास दलित नाराज होऊ शकतात. तसंच कालांतरानं दलितांमधील श्रीमंतांना आरक्षणातनं वगळलं जाऊ शकतं. एकंदरीतच सरकारनं आरक्षण जाहीर केलंय, पण पुढची वाट तितकीच बिकट असणार हे स्पष्ट आहे. Bureau report, T V nine Marathi. आणि एकूणच आपण बघतोय वाट तर या एकूणच आरक्षणाची बिकट असणार आहे, काही वेगळं सांगायला नको. मात्र हे सगळं होत असताना अगदी फार कमी दिवस उरलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकांना, मग आत्ताच का? या टायमिंग विषयी देखील अनेकांना शंका आहे आणि म्हणूनच ही चर्चा आता आपण करतोय. अर्थात एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते, ती आधी घेऊयात आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात करूयात. लोकसभेत संविधान संशोधन बिल आज मांडलं जाईल. आर्थिकदृष्ट्या मागास सवर्णांना आरक्षण देण्यासाठी आता संविधान संशोधन बिल हे मांडण्यात येणार आहे. नोकरीत दहा टक्के आरक्षणासाठी आता हा सगळा खटाटोप सुरू आहे. आरक्षणाचा कोटा पन्नास टक्क्यांवर साठ टक्के करणार आहेत आणि त्यामुळे संविधान संशोधन बिल आता सादर केलं जाईल. आणि सगळे मान्यवर आपल्या सोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाणार आहेत. नीलमताई गोरे आपल्या सोबत आहेत, तसंच हरीश रोगे प्रवक्ते काँग्रेसचे आपल्या सोबत आहेत, अशोक धात्रक जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते, तसंच प्राध्यापक गंगाधर अहिरे नाशिकमधनं आपल्या सोबत आहेत, त्यांना देखील मी काही महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहे. तसंच निकोलस अल्मेडा सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांना देखील महत्त्वाचे प्रश्न. सुरुवात करूयात मात्र हरीश रोगे यांच्यापासून. हरीश रोगे, आज अग्निपरीक्षा म्हणावी आता या सरकारची, कारण आपण बघितलं की अनेक पक्षांनी सांगितलेलं तर आहे की हो आमचं समर्थन आहे अशा प्रकारे दहा टक्के आरक्षण देण्याला, मात्र त्याच्यासाठी जी प्रोसिजर आहे ती फॉलो करताना नाकेनऊ येतील. एकूणच लोकसभेत काही वेळातच संविधान संशोधन बिल जे ते सादर होईल, काय नेमकं वाटतं, काय भविष्य?
वैभव, तुमच्याच या चॅनलवरती अनेक वेळेला मी चर्चेमध्ये भाग घेतला आणि या विषयाच्या बाबतीमध्ये मी ज्या वेळेला माझं व्यक्तिगत मत मांडत असे त्यावेळेला मी असं सांगत असे की उच्चवर्णीयामध्ये सुद्धा अनेक लोक दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत, गरीब आहेत, त्यांना सुद्धा काहीतरी दिलासा मिळायला पाहिजे.
जी जी
आणि म्हणून साधारणपणे कळलं का नाही की याच्यामध्ये काहीतरी मदत व्हायला पाहिजे त्यांना. परंतु ज्या वेळेला हे बिल किंवा ही घोषणा करण्यामध्ये आलेली आहे, काल आलेली आहे, आपण जाणता की जवळजवळ आता निवडणुका ज्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका, या जवळजवळ नव्वद ते शंभर दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. आणि हे जे अधिवेशन पार पडलं, या अधिवेशनामध्ये हा शेवटच्या दिवशी हे बिल आज आणलं गेलेलं आहे. याच्यावरती हे बिल या ठिकाणी घटना दुरुस्ती बिल या ठिकाणी सादर होईल, त्याच्यानंतर त्याच्यावरती चर्चा होईल आणि चर्चा करत असताना मुक्तपणे लोकांची सगळ्या जे पक्ष आहेत त्यांची, मला आता माहित नाही आहे ना काय.
पण तेवढा वेळ देतील का?
हे बघा, एक गोष्ट आहे की ज्या वेळेला चार व साडेचार वर्षापूर्वी नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळेला लोकांच्या समोर आले त्यावेळेला त्यांनी केलेल्या घोषणा आपल्याला माहिती आहेत किती. आणि त्यांच्याच मग एका महान नेत्याने अमित शहाने सांगितलं,
पण मग जुमला म्हणावा हा, जर एवढं कठीण आहे पुढचा प्रवास तर मग जुमला म्हणावा.
नाही नाही जुमलाच आहे ना. आणि हे मी कशाला सांगायला पाहिजे, अमित शहाने स्वतःच सांगितलेलं आहे की दोन कोटी जॉब आम्ही देणार होतो, शेतकऱ्यांना आम्ही त्यांच्या लागत खर्चावरती पन्नास टक्के त्यांना आम्ही जास्त प्रॉफिट देणार होतो वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी सांगितल्या.
बर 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 बर
आणि त्याच त्यांनी सांगितलं की हे तो चुनावी जुमला आहे. आता हे जुमलाबाजांचं सरकार आहे, जुमलेबाज पंतप्रधान आहे आणि त्यामुळे मला वाटतं त्या गरिबांना कळकणे खरोखरच जर मदत होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, परंतु जो जुमलेबाजी जर ठरणार असेल तर त्याचा आम्ही निषेध करू.
हम्म मात्र केवळ जुमलेबाजी असेल तर चालणार नाही. राईट राईट तुम्ही जी जुमलेबाजी म्हणताय इतर काही नेते देखील जुमलेबाजीच म्हणतात. बरं, आम्ही स्वागत करतो, मात्र पुन्हा एकदा टीका देखील केलेली आहे मोदींवरती. थेट जाऊयात, नीलमताई गोरे देखील आपल्या बरोबर आहेत, शिवसेनेच्या आमदार. नीलमताई, आकड्यांचा जर विषय म्हटला तर आज संविधान संशोधन बिल जेव्हा पेश केलं जाईल लोकसभेमध्ये तेव्हा सदुसष्ट टक्के तिथल्या खासदारांचं त्याला समर्थन असणं गरजेचं आहे. एनडीए कडे एकूण साठ टक्के आहेत आणि राज्यसभेत आपल्याला माहिती आहे छत्तीस टक्के तुमच्याकडे एकूणच आहेत. असं असताना आकडे स्पष्ट सांगतायत की हे शक्य नाहीये खरं तर. असं असताना मग हा अट्टहास का केला जातोय? का तुम्हाला मित्रपक्षाला असंच वाटतं की आता इलेक्शन आलेले आहेत त्यामुळे चुनावी जुमलेत?
नाही, वैभव, हा मुद्दा इतका गंभीर आहे आणि मला असं वाटतं की आपण थोडंसं खोलामध्ये जायचा प्रयत्न करूया या विषयामध्ये, की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची तर पहिल्यापासून हीच अपेक्षा होती की आर्थिकदृष्ट्या जे ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत.
हम्म जी
आणि त्यामुळे मंडल आयोग ज्यावेळेला आला त्याच्या अगोदर खरं तर म्हणजे ज्यावेळेला नरसिंह रावांनी सुद्धा याच्यासाठी घटनात्मक दुरुस्ती करायची तयारी दाखवली होती आणि त्यानुसार हा संपूर्ण बदल नंतर जेव्हा मंडल आयोग आला त्यावेळेला सुद्धा बी पी सिंगांनी स्वीकारायचा प्रयत्न केला होता. परंतु ओबीसींचं आरक्षण, एससींचं आरक्षण आणि एसटींचं आरक्षण याच्यामध्ये आता परत हे आर्थिकदृष्ट्या ज्यांना गरज आहे त्यांचं आरक्षण, म्हणजे थोडासा प्रवास आपला जो आहे ना तो आधी पाया आणि मग कळस असा असायला पाहिजे.
जी
त्याच्याऐवजी संपूर्ण वेगळा वर्तुळाकार, म्हणजे मी विरोधही नाहीये अजिबातच, परंतु आजची ही जी निर्णय आहे त्याच्या मागचा हेतू आवश्यक होता.
करेक्ट, वेल सेड.
आणि वैभव, मला पूर्ण एवढ्यासाठी एक वाक्य करायचंय की तो निर्दोष आणि अचूक पद्धतीने अंमलबजावणी करायला खरं तर काँग्रेस आणि इतरांनी पण सहकार्य करायला पाहिजे, तर त्याच्याऐवजी आता चुनावी जुमला तर आहेच हे स्पष्टच आहे, पण कोणीही पक्ष सत्तेत असला की तेच करत असतो आणि हे कोर्टात टिकेल की नाही तर ते कशा पद्धतीने संशोधन आणलंय याच्यावर जसं अवलंबून आहे तसं घटना दुरुस्ती करायची होती तर ती जाट असतील किंवा पटेल असतील, मराठा समाज असेल यांच्यासाठी का नाही केली मग घटना दुरुस्ती त्याच वेळेला?
जी जी आपण विचारूया त्यांना, आपण आपण विचारूया.
पण आता जे झालंय ते देर आहे दुरुस्त.
नक्की नक्की. आता मी पुन्हा तुमच्याकडे येतो. एम जी वैद्य यांचं नेमकं काय म्हणणं ते देखील ऐकणार आहोत आणि त्याच्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनाही विचारणार आहोत की तुम्ही समर्थन करताय का आणि करताय तर मग सभागृहात पण करणार का? अगदी विचारूया एका या प्रतिक्रियेनंतर.
आपल्या घटनेने, संविधानाने <clears throat> अनुसूचित जाती आणि अनुजमातीच्या लोकांकरता आरक्षणाची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा हे दोन वर्ग सोडून दिले समाजाचे, तर बाकीच्या ठिकाणी सर्व ठिकाणी आरक्षणासाठी आर्थिक निकष असावा असं माझं पूर्वीपासूनचं मत आहे. हे नवीन नाही आहे. त्यामुळे सवर्ण असो की अवर्ण असो, जिथे गरिबी आहे त्या गरिबांना आर म्हणजे आर्थिक निकषाच्या आधारावर आरक्षण मिळणं योग्य आहे असं मला वाटतं.
नाही, सरकारने जो निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे, चांगला निर्णय आहे. सर्वसामान्यांना आर्थिक दुबळे जे आहेत त्यांना न्याय देणार आहे आणि त्यामुळे याचं स्वागतच होईल सर्वत्र.
सर
एक प्रश्न मोदी सरकारनं असं विचारायचं आहे की हे जे आपण म्हणताय की अपर कास्टमध्ये सुद्धा इकॉनॉमिकली बॅकवर्ड लोक आहेत आणि त्यांना सहायता दिली पाहिजे, त्यांनी मदत केली पाहिजे, तर ते हे आज झालंय का? आज काय झालं नाही आहे. दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी आपली सरकार स्थापित झाली त्यावेळी आपण सबका साथ सबका विकासचा जुमला घेऊन आलो होतो, त्यावेळी सुद्धा अपर कास्टच्या लोकांची हीच परिस्थिती होती. मग चार साडेचार वर्ष तुम्हाला विचार आला नाही त्यांचा. एकदम जायच्या दिवशी शेवटच्या आता जवळजवळ लोकसभाचा काळ संपला आणि आता निवडणुका डोक्यावर आलेली आहे अगदी, तर तशा हे बघून तुम्ही असे पावले उचलतात, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की हे तुमचे डोळे फक्त वोट्सवर आहेत, दुसरा काही त्यांची मदत तुमचं लक्ष नाही आहे.
घटकाची एक आठवलं नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, अर्थात त्यावर आपण येणारच आहोत. मात्र हरीश रोगे, नीलमताई गोरे यांनी आता जो प्रश्न उपस्थित केला तो खूप महत्वाचा आहे. मी आकडेवारी तुम्हाला सांगितली, एकोणसाठ टक्के एनडीए कडे सध्या पाठबळ आहे एकूणच लोकसभेमध्ये. नाही करता येणार जर तुम्ही सपोर्ट केला नाही तर. काँग्रेस खरंच सपोर्ट करणार आहे का? का नुसतं बाहेर म्हणायचं की नाही नाही हे झालं पाहिजे, मात्र सभागृहामध्ये साथ द्यायची नाही? साथ देणार आहात तुम्ही?
वैभव, एक सांगू आपल्याला <clears throat> की काँग्रेस पक्षाने सातत्याने काँग्रेसच्या जन्मापासून किंवा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सर्वसामान्य गरीब माणूस, मग दलित असेल, कळलं पिछड्या जातीची जी मंडळी सगळी आहेत यांच्या कळलं नाही आर्थिक सक्षमीकरणासाठी सातत्याने काँग्रेस पक्षाने प्रयत्न केलेला आहे.
ते सगळं ठीक आहे.
नाही नाही आजचं सांगतो ना, आजचं सांगतो ना.
आजचं काय आजचं काय कारण व्हीप तर जारी केलेला आहे सगळ्या काँग्रेसच्या खासदारांना.
नाही, एक गोष्ट मी सांगतो आपल्याला की हे जे आज बिल आणलं गेलेलं आहे त्याच्या अगोदर संसदेमध्ये कळलं का नाही सरकारच्या वतीनं सांगितलं गेलं की आज देशामध्ये जवळजवळ छत्तीस लाख रोजगार उपलब्ध आहेत की ज्या ठिकाणी भरले जात नाही आहेत त्या जागा, त्या जर पहिल्या प्रथम भरल्या असत्या तर त्यांचं अभिनंदन केलं असतं.
नाही, निरंजन जो प्रश्न उपस्थित केला त्याला थेट उत्तर देऊया आपण की तुम्ही साथ देणार का सभागृह?
याच्या उलट नाही नाही मी सांगतो, मी येतो माझ्या मुद्द्यावर.
कारण आज अग्निपरीक्षा त्यांची आहे, तुम्ही साथ देणार की नाही?
एक गोष्ट मी सांगतो, आम्ही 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 गरीब माणसाच्या, मग तो उच्च वर्णामधला
काँग्रेस काँग्रेस या दहा टक्के आता जी आरक्षणाचं आज आपण बघितलं आर्थिक निकषांवर हे असावं असं संविधान संशोधन बिल आणणार आहे, त्याला साथ देणार का काँग्रेस?
नाही नाही एक मी आपल्याला सांगतो की काँग्रेस पक्षाची जे हायकमांड आहे किंवा दिल्लीमध्ये काय चाललंय त्याच्यामध्ये काही मी नाही आहे, परंतु मला जी आमची एक भावना जी आहे आणि आम्ही जे सातत्याने गरिबाच्या बाबतीमध्ये करत आलेलो आहोत याच्यावरून मला स्पष्टपणे वाटतं की काँग्रेस पक्ष या बिलाचं समर्थन करेल.
बर,
परंतु ते समर्थन करत असताना या ठिकाणी केंद्र सरकारची दानत काय आहे, पंतप्रधानांची दानत काय, कशासाठी हे चाललेलं आहे, खरोखरच याच्यामधून त्या गरिबांना मदत होणार आहे का नाही याचा विचार काँग्रेस पक्ष जरूर करेल.
आपण येऊया त्याच्यावरती, त्याच्यावरती नक्की येऊया, नक्की येऊया. त्याच्या मागची कारणं काय आहेत, हा जुमला आहे का, येऊया, नक्की नक्की येऊया. मात्र हे सगळं होत असताना काँग्रेस जर राष्ट्रवादी सगळे जर म्हणतायत की नाही असं झालं पाहिजे, तर मग सभागृहात पण साथ देणार का? इतर मान्यवर मला माहिती त्यांना देखील बोलायचं आहे. अगदी एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परततोय. स्वागत. सवर्णांमधील जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण असा हा सगळा प्रयास चाललेला आहे भाजप सरकारचा, आणि असं असताना नाशिककरांना याविषयी काय वाटतं ते जाणून घेऊया आणि मग मान्यवरांकडे.
मराठा आरक्षणानंतर आता पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे दहा टक्के आरक्षणाचा. आर्थिक दुर्बल असलेल्या सवर्णांना आता दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय होतोय आणि या निर्णयासंदर्भात सर्वसामान्य नाशिकचे जे विद्यार्थी आहेत, जे रोज अभ्यास करून खरं तर या धकाधकीच्या संपूर्ण कॉम्पिटिशनच्या आयुष्यात आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात, त्या नाशिकच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना नेमकं सरकारच्या या धोरणाबद्दल काय वाटतंय?
विद्यार्थी के हिसाब से जिसको जो सबसे ज़्यादा गरज है उसको ही अनामत मिलना चाहिए और जिसकी कैपेसिटी है, क्योंकि कैसा होता है कि जो, जिसके परसेंटेज कम है पर वो कैटेगरी के हिसाब से उस पर आता है तो उसको पहले एडमिशन मिल जाता है, जो ओपन में रहता है उसको नहीं मिल पाता है, तो उसकी वजह से प्रॉब्लम बहुत सारी ये होती है, फेस करनी पड़ती है। तो जिसको ज़रूरत है उसको ही मिलना चाहिए।
विद्यार्थ्यांची भूमिका ही आहे का नाही का म्हणजे त्यांचे मार्क चांगले असतात, बट ना काही काहीमुळे नाही का त्यांना नाही का असं ॲडमिशन भेटत नाही आणि अ, त्यांच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स फेस करावे. काही काही विद्यार्थी आहे ना स्वतः नाही का कमवता आणि फी पण अरेंज करतात आणि काही ना फी ॲडजस्ट नाही होत, ते नाही का घरीच राहतात, मग त्यांचं ॲडमिशनही होत नाही आणि ते शिक्षणही घेत नाही. मग.
कास्ट वाईज रिझर्वेशन देण्यापेक्षा ज्यांना गरज आहे त्यांना दिलेलं जास्त चांगलं असेल, त्यानुसार करावे असं म्हणते.
काय वाटतं तुला? तुला काय वाटतं?
काही लोक रिझर् रिझर्वेशन असतं अदर कास्टवाल्यांना, बट काही लोक रिझर्वेशनचा फायदा उचलतात. कमी मार्क्सवाले पण पुढे जातात आणि जास्त मार्क्सवाले असतात ना, ते मोस्ट ऑफ the time मागे राहून जातात. सो रिझर्वेशन हे कधी पण फायनान्शियल कंडिशन बघून दिलं गेलं पाहिजे.
की गेल्या अनेक दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावर विद्यार्थ्यांची मात्र भूमिका स्पष्ट आहे की आर्थिक निकषावर आरक्षण दिलं तर त्याचं विद्यार्थी वर्गाकडनं स्वागतच केलं जाईल. नाशिकहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, tv nine Marathi.
तर आपण बघितलं तरुणाई नेमकं काय म्हणते. आता मान्यवरांना विचारणारे धात्रक मगाचा जो मुद्दा होता नीलम त्यांचा खूप महत्वाचा आहे की आज ही अग्निपरीक्षा जी आहे ती पास करायची असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्या पक्षांना साथ द्यायला लागेल. मायावतींनी पण सांगितलेलं की आम्ही साथ तर देणार आहोत. असं असताना राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय?
वैभव, या ठिकाणी मी आपल्या चर्चेत सहभागी होत असताना सगळ्यात अगोदर सांगतो, सध्याची जी तरुणांची किंवा समाजातल्या सगळ्या स्तराची जी अवस्था या एन डी ए सरकारच्या काळामध्ये आलेली आहे त्याच्यानुसार प्रत्येकाच्या मागण्या वाढत चाललेल्या आहेत आणि त्यानुसार या ठिकाणी आज हे दहा टक्क्याचं आरक्षण आहे. निश्चित समाजातील आर्थिकदृष्ट्या पिचलेल्या शोषित वर्गाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यालाही जगण्याचा अधिकार आहे, त्यालाही स्वतःचा रोजगार मिळवण्याचा अधिकार आहे. या मताशी सर्व सहमत आहे, राष्ट्रवादी त्या मताशी सहमत आहे, याबद्दल दुमत नाही. पण याच्यामध्ये एक गोष्ट मी अधोरेखित करू इच्छितो. मी सगळ्यात जास्त धन्यवाद देईन राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्याच्या मतदारांना. त्यांनी जर धडा शिकवला नसता तर कदाचित आजची घटना दुरुस्तीचं बिल सुद्धा येऊ शकलं नसतं.
आपण मग दुर्दैव नाही वाटत आहे, या भारताचं दुर्दैव नाही वाटत की लोकांचं भलं करण्यासाठी धडा शिकवायला लागतो आधी?
आपण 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 हा हा नाही नाही वैभव, म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांसाठी यांना जाग येण्यासाठी साडेचार वर्ष जावे लागले आणि आज यांच्या नियतमध्ये खोट आहे. आज समोर निवडणुका येऊन उभ्या राहिलेल्या आहेत.
तर तुमची नियत साफ आहे ना, राष्ट्रवादीची साफ आहे ना, आज काय करणार?
संसद, एक मिनिट वैभव, वैभव वैभव एक सेकंड, आम्ही काय करणार हे निश्चित सांगतोय, पण त्याचबरोबर जी एक एक.
जर जर थांबवतोय, एक एक मोठी बातमी येते. पंकजा मुंडे मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित. आताची एक फक्त मोठी बातमी घेऊया, मग तुमच्याकडे येतो. मंत्रालयात होणाऱ्या बैठकीसाठी पंकजा मंत्रालयात पोहोचलेल्या आहेत. पंकजा मुंडे दालनात प्रवेश करणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. धनगरांना आरक्षण मिळेपर्यंत दालनात प्रवेश नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. काय त्या नेमकं म्हणालेल्या होत्या ते एकदा ऐकूयात.
आज या सभेमध्ये जाहीर तुम्हाला वचन देते की धनगर समाजाच्या विश्वासाच्या जीवावर परत सत्ता परिवर्तन न करता सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टीला आणायचं आहे. पण मी जोपर्यंत तुमच्या आरक्षणाचा विषय होणार नाही मंत्रालयाच्या दालनात मी प्रवेश करणार नाही. तुमचा विषय पण तुमच्या बरोबर दिल्लीला नाही, पृथ्वीच्या बाहेर कुठे जायची वेळ आली तरी तुमच्या बरोबर मी येईन. तुम्ही म्हणलात ताई हे राजकारणात काही खरं नाही, मेंढरा मागे चला, तर मेंढरा मागे सुद्धा यायला तयार होईल.
चला आता एकूणच आरक्षणाचा मुद्दा गाजताना दिसतोय.
वैभव वैभव आता याच मुद्द्यावर मी विचारू इच्छितो.
दहा तर हम्म
जबरदस्त.
शेवटच्या दिवशी यांनी संसदेच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हे बिल आणलेलं आहे आणि लोकसभेचं अधिवेशन सुरू आज कित्येक दिवस निघून गेलेलं आहे. मला फक्त एक विचारायचं, निश्चित याला कुठलाही पक्ष कुठल्याही विचाराचा समर विरोध करणार नाही, समर्थनच करेल. पण याचबरोबर तुम्ही धनगरांच्या आरक्षणाचं काय करणार, याचबरोबर तुम्ही गुजरांच्या आरक्षणाचं काय करणार, याचबरोबर जाटांच्या आरक्षणाचं काय करणार, याचं उत्तर द्यावं लागेल.
बर बर बर
आणि आता महामहिम या माननीय पंकजाताई मुंडेंनी सांगितलंय नांदेडच्या मेळाव्यामध्ये ठासून जोपर्यंत धनगरांचं आरक्षण मिळणार नाही दालनात प्रवेश करणार नाही.
हम्म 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 हम्म
आता काळ संपला, लोकसभेची वेळ संपली, आता करणार काय?
बर बर
पहिल्या आठवड्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ असं म्हणणारे, एक सेकंड, आणि असं म्हणणारे मुख्यमंत्री परवा नागपुरात काय म्हणाले, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अधोरेखित करू इच्छितो, रोजगार कुठे आहे आणि तुम्हाला आरक्षण देऊन करायचं काय, मनाचं समाधान करण्याकरता आरक्षण देतोय, असं लोकांच्या भावनेशी खेळणारी ही मंडळी आहे.
शेवटची कॅबिनेट व्हायची वेळ आली आता. बर बर जे जे हम्म हम्म बर नक्कीच नक्कीच हा सगळा घुमजाव चालू आहे, घुमजाव चालू आहे. नक्की नक्कीच नक्की एक छोटासा ब्रेक घेतोय मी नक्कीच.
म्हणून हे फक्त जुमलेबाज आहे.
आणि इतर मान्यवर आपल्या सोबत आहेत, नौशाद उस्मान देखील आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो. आनंद दवे आहेत अध्यक्ष ब्राह्मण महासंघाचे, त्यांचं देखील स्वागत, त्यांच्याकडे देखील मला जायचंय. एक अगदी छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परततोय. आपल्या विषयाकडे वळूया, कारण आपण बघतोय संविधान संशोधन बिल हे काही क्षणातच आता लोकसभेत सादर होईल. मात्र हे असताना त्याचं पुढे काय होणार हा सगळ्यात खूप मोठा प्रश्न आहे. आता सीबीआयच्या मुद्द्यावरती तुम्हाला काय बोलायचं?
नाही नाही
बरं, आता या हा काही क्षणात संविधान संशोधन बिल सादर होईल, काय नेमकं वाटतं?
मला या मुद्द्यावर
कारण अनेक अनेक जण असे आहेत की आर्थिक निकषावरच आरक्षण असावं अशी मागणी अनेक वर्षांपासून करतायत, तुमचं काय मत?
साहेब, आर्थिक निकषावरती आरक्षण भेटलंच पाहिजे, पण हे सत्तर वर्षापासून लॉलीपॉप देत आहेत. जेवढी पण सरकार येत आहेत लॉलीपॉप खाऊन खाऊन आता आम्ही टकलोय. आता आम जनता आहे ना, हे लॉलीपॉप खाऊन आता बंद करणार आहे. मी एवढ्या वर्षा चार वर्षा अगोदर टाइम्स ऑफ इंडियामध्ये चार चार पेजचे ॲडव्हर्टाइजमेंट बघायचो कामाचे, पण आजपर्यंत जॉबचे ॲडव्हर्टाइजमेंट येतच नाही. कुठे गेले माझे दोन कोटी जॉब तुम्ही वार्षिक देणार होते मोदी सरकार, आता हा पाचवा वर्ष तुमचा, आता तुम्हाला एवढी घाई कशाला? हे विधायकवरती आता जे आरक्षणचे तुम्ही मुद्दा घेता याच्यावरती चर्चा झाली पाहिजे होती.
नाही, चर्चेला वेळच देणार नाही आहेत.
सामान नाही चर्चेला म्हणजे लास्ट मोमेंट मध्ये कशाला आणता तुम्ही?
सगळ्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा. हम्म
हे आणायला पाहिजे होतं पहिला. हे जुमला नाही, आता हे लॉलीपॉप आम्ही सांगतो. जुमला हा शब्द काढा आता, आता हा लॉलीपॉप आहे. तुम्ही आता महाराष्ट्र सरकार सिक्स्टी एट पर्सेंट हे आरक्षण आहे, आता हे दहा पर्सेंट सेव्हन्टी एट, मग सर्व शंभर टक्के आरक्षण द्या ना.
बरोबर, हे सगळं गणित जुळणार कसं? गणित जुळणार कसं?
पाच टक्के मुसलमानांचं आहे पुन्हा.
बर बर आनंद दवे देखील आपल्यासोबत, सर धात्रक मी येतो तुमच्याकडे. आनंद दवे देखील आपल्याबरोबर आहेत, अध्यक्ष आहेत ब्राह्मण महासंघाचे प्रवक्ते आहेत. आनंद दवे, तुमची देखील अनेक वर्षांची मागणी होती की सवर्णांना देखील अशा प्रकारे आरक्षण मिळायला पाहिजे. मात्र आत्ताची जी स्थिती आहे की आज संविधान संशोधन बिल येईल, आज शेवटचा दिवस आहे, एकतर राज्यसभेचा एक दिवस अधिक वाढवून घेतलेला आहे, या सगळ्यामध्ये नियत खरंच वाटते का आणि प्रॅक्टिकली पॉसिबल होणार असं वाटतंय का, का खरंच अपेक्षाभंग होईल तुमचं असं वाटतं?
प्रयत्न केला तर यश येऊ शकतं त्यांना. सगळ्या राजकीय पक्षांना त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल त्यासाठी. आता राहिलं कोणत्या राजकीय पक्षांनी कधी भूमिका मांडायची, राजकारणाचा जुमला आहे का, तर निश्चित जुमला आहे, पण तो त्यांचा अधिकार आहे कधी मांडायचं काय मांडायचं. आणि काँग्रेस सारखा पक्ष जर असं म्हणत असेल की आम्हाला विचार करायला वेळ नाही मिळाला, ते दुर्दैव आहे. एवढी वर्ष तुम्ही राजकारणात आहात, तुम्हाला प्रत्येक विषयाचा अभ्यास झालेला पाहिजे. म्हणजे नरेंद्र मोदींनी गुगली टाकली तर गुगलीवर तुम्ही आउट होतात, हे अजून एक दुर्दैव आहे असं म्हणावं लागेल. तर मला असं वाटतं सगळ्या राजकीय पक्षांनी याला पूर्णपणे पाठिंबा द्यावा.
थेट उत्तर घेऊया ना, हरीश रोगे यांच्याकडे उत्तर घेऊ.
याचं कारण असं आहे की आता हा बत्तीस
कारण धात्रक पण मगाशी म्हणाले होते कैचित पकडण्याचा प्रयत्न भाजपने केलेला इतर पक्षांना. मी तुमच्याकडे दवे येतो.
नाही दवे साहेब, काँग्रेस पक्षाने असं कुठे म्हणजे मी आता असं कुठेच म्हटलेलं नाही की आम्हाला विचार करायचा आहे वगैरे. मी एवढंच म्हटलं की मी संसदेमध्ये नाही, त्यामुळे संसदेमध्ये माझ्या पक्षाचे नेते यांची भूमिका काय आहे हे मी इथे बसून अधिकृतपणे सांगू शकत नाही.
हो, पण काँग्रेसचं स्टँड क्लिअर आहे,
परंतु एक आहे, क्लिअर आहे, काँग्रेसने सातत्याने सर्वसामान्य गरीब माणसाचा आर्थिकदृष्ट्या जो कुठे पिचलेला माणूस आहे त्याचा सातत्याने विचार केलेला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष या बिलाला विरोध वगैरे
वैभव
करणार नाही.
करणार नाही.
वैभव
परंतु एक गोष्ट एक गोष्ट वैभव, एक गोष्ट आहे की अतिशय महत्वाचं बिल आहे, अतिशय क्रांतिकारी असं बिल आहे, संपूर्ण समाज जीवनाला घुसळून टाकणार असं हे बिल आहे.
जे जे हम्म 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 हम्म
याच्यावरती संसदेमध्ये साधक बाधक चर्चा होण्याची आवश्यकता होती.
हम्म
खरं म्हणजे हे आठ दिवसापूर्वी हे बिल आणलं असतं तर खरोखरच या ठिकाणी मी बसून नाही नाही हुकुमशाहीच आहे ना की एक आहे आता याच्यावरती कुठल्या अजूनपर्यंत आता मला वाटतं एक वाजायची वेळ आलेली आहे, अजूनपर्यंत हे बिल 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 सादर झालेलं नाही.
आणि आणि म्हणूनच हुकुमशाही चालल्याचा आरोप लागतो नेहमी. बर बर हम्म बर राईट राईट
याच्यावरती चर्चा कधी होणार आहे, विविध पक्षांची मतं त्या ठिकाणी कधी येणार आहेत, आणि हा सांगोपांग विचार करून याच्यावरती हे बिल या ठिकाणी सादर झालं नाही म्हणूनच, कारण एक गोष्ट आहे,
बरोबर. तेवढा वेळच जर दिला नाही तर कसली सांगोपांग चर्चा करणार आहेत धात्रक? नक्की जी
हरीशजी,
तुम्ही बिल आणणार परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकायला पाहिजे, नाहीतर तुम्ही खरोखरच जुमलेबाजी केलेली आहे, खरोखरच तुम्ही लॉलीपॉप दिलेला आहे असं या ठिकाणी होईल.
राईट. दोन वाजता दोन वाजता बिल जे आहे ते पेश होणार आहे लोकसभेमध्ये. दोन वाजताची वेळ दिलेली आहे धात्रक.
वैभव वैभव मी मगाशी बोलताना सांगितलं की यांच्या नियतमध्ये खोट आहे, ती कसे सांगतो. अशा क्षणाला शेवटच्या क्षणाला आणायचं म्हणजे वाजलं तर आमच्यामुळे.
दहा टक्के आरक्षण बिल दोन वाजता सादर होण्याची शक्यता आहे. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय.
वैभव
जरा फक्त बातमी घेतो. आधी बारा वाजता सादर होणार होतं बिल, मात्र आता दोन तासांना वेळ वाढवलेली आहे आणि दोन वाजता आता बिल जे आहे ते सादर केलं जाईल. मात्र अर्थात इतर पक्षांचा कशा प्रकारे त्याला सहयोग सपोर्ट मिळतो यावरच या बिलाचं सगळं भवितव्य जे आहे ते अवलंबून असणार आहे. जी धात्रक.
वैभव मी मगाशी जे म्हटलं की यांच्या नियतमध्ये खोट आहे, त्याचं प्रामुख्यानं कारण सांगू इच्छितो की यांना चितबी मेरी पटबी मेरी जर मंजूर झालं, सर्व पक्षांनी आमच्या नीलमताई या ठिकाणी म्हणाल्या सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, पाठिंबा निश्चित, आणि पाठिंबा दिला तर बघा आम्ही केलं आम्ही केलं. आणि जर हे बिल दुर्दैवाने जर संमत होऊ शकलं नाही तर पहा आम्ही आणीत होतो परंतु याला आणू दिलं नाही.
एक्झॅक्टली नीलमताई लगेच विचारूया, लगेच विचारूया.
हे पुन्हा याचा याचा याचं पुन्हा खापर विरोधी पक्षावर फोडायचं काम फक्त मतं मिळण्याकरता.
नीलमताई खूप खूप नक्कीच. नीलमताई, मोदींनी दोन गोष्टी लगेच लगेच विचारूया.
म्हणून मगाशी मी म्हटलं पाच राज्याच्या मतदारांना मी धन्यवाद देतो.
नीलमताई, एकतर हुकुमशाह आहेत हे म्हटलं जातं, अगदी ऐन वेळेला हा निर्णय घेऊन कात्रीत पकडण्याचा प्रयत्न सगळ्यांनाच केलेला आहे, मग शिवसेनेला देखील इतर पक्षांना देखील, की आता दुसरा पर्यायच ठेवलेला नाहीये. हुकुमशाही हुकुमशाही म्हटली जाते अगदी अगदी शेवट.
पटक देंगे म्हणाले ना काल लातूरला, काल लातूरला म्हणाले साथ आएंगे तो ठीक, नाही तर पटक देंगे.
तुम्हाला देखील असंच वाटतं नीलमताई? किंवा मास्टर स्ट्रोक विचारूया ना आपण, मास्टर स्ट्रोक त्यासाठीच खेळलेला आहे. जी
वैभव, हे पहा काय वैभव काय माहितीये, याच्या मगलं मागचं राजकारण सगळ्यांना कळतंय काय आहे ते. त्यामुळे चार वर्षापूर्वी का नाही आणलं, त्याचबरोबर पूर्वी पण अटलजी बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं, त्याच्यातही आम्ही सहभागी होतो, आमची भूमिका सातत्याने कायम राहिलेली. दुसरं, आता मला खरं राजकीय टीका सारखी करत बसायला आवडत नाही, पण नाईलाज असा आहे की शेवटच्या दिवशी असं विधेयक आणायचं आणि ते प्रलंबित ठेवायचं याची प्रॅक्टिस महिला आरक्षणाच्या विधेयकाबद्दल जेवढी सगळ्यांनी केलेली आहे ते त्याच्यामध्ये ते पारंगत आहेत.
जी
काँग्रेसने काय केलं, प्रत्येक वेळेला लोकसभेमध्ये शेवटच्या दिवशी उभं राहायचं आणि ते बिल फाडूनच टाकायचं सरळ. त्याच्यामुळे एवढा अपमान लोकशाहीमध्ये कसा करायचा हे आपण वारंवार पाहिलेले आहेत या गोष्टी दोन्ही सभागृहांमध्ये.
जी
दुसरा असा प्रश्न आहे, पण कधीतरी याच्यामध्ये मतभेद जरी असले लोकांचे, आणि हे पहा कुठलंही सरकार असतं ते शेवटी मला स्वर्गीय आबा पाटील यांनी शब्द मला आठवत आहेत, दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी सभागृहात वापरले होते आणि ते म्हणाले आम्ही करतोय ना, अनेक निर्णय करतोय असे फायद्याचे, पण मरता क्या नाही करता.
जी
म्हणजे जेव्हा स्वतःची सत्ता जायची वेळ येते त्यावेळेला हे सगळं करत असतो,
वा
ताई धन्यवाद, आपण खरं बोललात.
प्रत्येक पक्ष हे करत असतो. त्यामुळे त्यांच्याकडून अशी काहीतरी फार साधेभोळेपणा साधेभोळेपणाची अपेक्षा ठेवणं की ते कुठलाही राजकीय अजेंडा न ठेवता करणार आहेत हे चुकीचं आहे. खरा प्रश्न हा आहे की त्या विधेयकाचं स्वरूप काय आहे, त्याच्यामुळे अजून प्रश्न का वाढू शकतो, का लोक
बर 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 ताई, तुमचा मुद्दा लक्षात आलेला, माफ करा आपल्याला वेळ थोडासा संपलेला आहे, तर मान्यवर देखील तात्काळ त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांचं म्हणणं देखील आपण पोहोचवणार आहोत. मात्र चर्चेत सामील झालात म्हणून सगळ्या मान्यवरांचे खूप धन्यवाद. इथेच थोडासा वेळ झालेली आपल्याला थांबायला लागतंय. पात्रा tv nine marathi.